या ठिकाणी उजना गणातून मी अपक्ष उमेदवार. पुढला विषय असा आहे की या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीने आपल्याला नाकारलं आहे, तरी ह्या जनतेनं मला हातावर उभा करून, जनतेनं अपक्ष उभा करून मला जनतेनं ही निवडणूक हातावर घेऊन मला पाठिंबा दिलेला आहे. तरी येणाऱ्या 7 तारखेला मी पूर्ण उजना गणातील सर्व मतदारांना विनंती करतो, येणाऱ्या 7 तारखेला कबशीला मतदान करून बहुमताने विजयी करावं, एवढंच या ठिकाणी विनंती. आमच्यासमोर बलाढ्य पक्ष आहेत, पण त्यांच्यासाठी आमची बलाढ्य जनता त्यांना दाखवून देईल अपक्ष काय आहेत. जनतेच्या मतदानाच्या रूपाने अपक्ष उमेदवार कसा निवडून येतो हे पक्षवाल्याला येणाऱ्या 9 तारखेला कळून जाईल. गणातून माझी पत्नी सुलोचना कासले हे उमेदवार आहे. तरी आम्ही रॅलीच्या स्वरूपात आज आमच्या गावात नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ केला. भावनातांना, हेमातांना, कृष्णातांना, मंगळवाडी आणि साहेबांना शेवटचा प्रसंगी माताच्या मंदिरामध्ये समारोप करावा नियोजन परवाच होईल, पण आधी तंत्रज्ञ झाल्यामुळे आपण 2 दिवस कॅन्सल केलं आणि आज नियोजन केलं. तरी त्या ठिकाणी आपल्या गावामध्ये सरपंच शेख साहेब, महाराज महाराज बाबुरे आपण सर्व या ठिकाणी आला आणि आम्हाला आशीर्वाद दिला. त्या ठिकाणी एवढं सांगतो की सांगवीकरांना, विशेष सांगवीकरांना, सांगवी ग्रामपंचायतीतील सर्व व्यक्तींना एवढं सांगतो की आम्ही पण तुम्हाला एक वेळेस सोने प्रमाणात दिलेलं आहे, तेवढं सोनं उद्या द्यावं एवढंच विनंती करतो.